हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता आज तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. तर मला खूप उशिरा म्हणजे ॲक्च्युली माझ्या लक्षातच राहिलं नव्हतं, त्यामुळे मग मला खूप उशीर झाला. तर सुगड पूजन बऱ्याचदा आमच्याकडे केलेलं मी बघितलेलं नाही आहे. खरं सांगायचं तर आमच्या गावाकडे मी सुगड पूजन केलेलं बघितलेलं नाही आहे. त्यामुळे माझी मैत्रीण जसं करते, म्हणजे विदर्भात जसं करतात, शेगावकडे जसं करतात तसं सुगड पूजन मी करून घेतलेलं आहे. फर्स्ट टाईम साधं सोपं सिम्पल असं. त्यानंतर देवासाठी नैवेद्य बनवला आहे, पुरणपोळी, भजे काढलेत, कुरडई, पापड, सार, भात आणि खीर केलेली आहे. तर देवाला असं या पद्धतीने मी नैवेद्य ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर सासऱ्यांसाठी सुद्धा ठेवलेला आहे मी. तर बघू शकताय तुम्ही, या पद्धतीने मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही मांडणी कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात, खरं तर व्हिडिओ बघून आपण खूप काही करू शकतो, पण माझ्याकडं म्हणजे मी वस्तू आणलेल्या होत्या, पण कसं करायचं हे मला माहीत नव्हतं आणि व्हिडिओ बघितले गेले नाहीत माझ्याकडनं. कारण तुम्हाला माहिती आहे की दिवसभर घरी नसल्यामुळे आणि काही गोष्टी एका दिवसात आवरायच्या म्हणजे खूप जड जातं. तर या पद्धतीने मी पूजन करून घेतलेलं आहे. तर चला तर मग इथून पुढचा व्लॉग मी तुमच्यासोबत कंटिन्यू करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर संध्याकाळच्या वेळीस पतंग उडवण्यासाठी टेरेसवर गेलो होतो. मस्त अशी हवा सुटलेली होती आणि पतंगसुद्धा अगदी छान उडत होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारी मज्जा आलेली आहे व्हिडिओमध्ये.
अरे तीच की पळावं लागतं.
हां, मग तेच सांगते मी तुम्हाला.
या. काय पुढं? चल पुढं. ए, दोरा कुठं? कसली तीर झाले. ए, सोड, सोड, सोड. अजून सोड, सोड, सोड.
शिवम, काय ते? पतंग. पतंग. हा, पतंग.
हे.
या.
<laughs> याचं काहीतरी वेगळंच राहतं.
होय, दोरा नको उड रे. तुम्ही तो गोळा करून मला लेकरं बायको काढायचं.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि खूप सारी मज्जा करत राहा. चला तर मग तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा हां.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.